एक नमस्कार सर. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आजरसोंडा, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली या ठिकाणी या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री रमेश जवळेकर सर यांच्या अध्यक्षतेखाली हा राष्ट्रीय गणित दिनाचा कार्यक्रम साजरा होत आहे आणि त्यानिमित्तानं या शाळेमध्ये मी वर्ग सहावीच्या विद्यार्थी संकर्षण आहेर यांची गणिताच्या संदर्भात मुलाखत घेत आहे. पहिल्याप्रथम मी या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक यांचं मी स्वागत करतो. त्यानंतर हा शाळेचा विद्यार्थी संकर्षण आहेर यांचं पण आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकानं स्वागत करावं. या गणित दिनाच्या निमित्तानं ज्या दिवशी जी तारीख असेल त्या तारखेच्या दिनांकावर आपण या विद्यार्थ्याला असंख्य प्रश्न विचारणार आहोत आणि त्याचे ते उत्तर देणार आहे. तुझं नाव काय बेटा?
माझे नाव संकर्षण नागराव आहेर आहे.
वर्ग कितवा आहे तुझा?
माझा वर्ग सहावा आहे.
शाळेचे नाव काय तुझ्या?
माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आजरसोंडा.
आता तुला प्रश्न विचारणार आहे. 22 ही नैसर्गिक संख्या आहे का?
22 ही नैसर्गिक संख्या आहे.
22 ही कितवी नैसर्गिक संख्या आहे?
22 ही 22वी नैसर्गिक संख्या आहे.
सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती आहे?
सर्वात लहान नैसर्गिक संख्या 1 आहे.
सर्वात मोठी नैसर्गिक संख्या कोणती आहे?
सांगता येत नाही. मोठी संख्या.
22 ही पूर्णांक पूर्ण संख्या आहे का?
22 ही पूर्ण संख्या आहे.
22 ही कितवी पूर्ण संख्या आहे?
22 ही 23वी पूर्ण संख्या आहे.
सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती आहे?
सर्वात लहान पूर्ण संख्या 0 आहे.
22 ही पूर्णांक संख्या आहे का?
22 ही पूर्णांक संख्या आहे.
22 ही परिमेय संख्या आहे का?
22 ही परिमेय संख्या आहे.
22 ही अपरिमेय संख्या आहे का?
22 ही अपरिमेय संख्या नाही.
22 ही वास्तव संख्या आहे का?
22 ही वास्तव संख्या आहे.
22 ही त्रिकोणी संख्या आहे का?
22 ही त्रिकोणी संख्या नाही.
22 ही परिपूर्ण संख्या आहे का?
22 ही परिपूर्ण संख्या नाही.
22 ही समसंख्या आहे का?
22 ही समसंख्या आहे.
22 ही विषम संख्या आहे का?
22 ही विषम संख्या नाही.
22 ही मूळ संख्या आहे का?
22 ही मूळ संख्या नाही.
22 ही संयुक्त संख्या आहे का?
22 ही संयुक्त संख्या आहे.
22 या संख्येचे विभाजक सांगा.
22 या संख्येचे विभाजक 1, 2, 11 व 22.
22ला एकूण किती विभाजक आहेत?
22ला एकूण 4 विभाजक आहेत.
22चा सर्वात लहान विभाजक कोणता?
22चा सर्वात लहान विभाजक 1 आहे.
22चा सर्वात मोठा विभाजक कोणता आहे?
22चा सर्वात मोठा विभाजक 22 आहे.
22 या संख्येचे पहिले 5 विभाज्य सांगा.
22 या संख्येचे पहिले 5 विभाज्य 22, 44, 66, 88 व 110.
शाबास. 22 या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता?
22 या संख्येचा सर्वात लहान विभाज्य 22 आहे.
22चा पहिला गुणक कोणता आहे?
22चा पहिला गुणक 1 आहे.
22चा पहिला गुणक 22 आहे. पुढचा प्रश्न बेटा तुला अतिशय छान पद्धतीचे तू उत्तर या ठिकाणी सांगायला. 22 ही वर्गसंख्या आहे का?
22 ही वर्गसंख्या नाही.
22 ही चौरस संख्या आहे का?
22 ही चौरस संख्या नाही.
22 ही घनसंख्या आहे का?
22 ही घनसंख्या नाही.
आहे की नाही? 22ची बेरीज व्यस्त संख्या कोणती आहे?
22ची बेरीज व्यस्त संख्या ऋण 22 आहे.
22ची विरुद्ध संख्या कोणती आहे?
22ची विरुद्ध संख्या ऋण 22 आहे.
22ची गुणाकार व्यस्त संख्या कोणती आहे?
22ची गुणाकार व्यस्त संख्या 1/22 आहे.
22ची उभयपक्ष संख्या कोणती आहे?
22ची उभयपक्ष संख्या 1/22 आहे.
22 ही किती अंकी संख्या आहे?
22 ही 2 अंकी संख्या आहे.
22च्या एकक स्थानी कोणता अंक आहे?
22च्या एकक स्थानी 2 अंक आहे.
22च्या दशक स्थानी कोणता अंक आहे?
22च्या दशक स्थानी 2 हा अंक आहे.
22च्या एकक स्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत किती आहे?
22 या संख्येच्या एकक स्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत 2 आहे.
22 या संख्येच्या एकक स्थानी असणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत किती आहे?
22 या संख्येच्या एकक स्थानी असणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत 2 आहे.
22 या संख्येच्या दशक स्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत किती आहे?
22 या संख्येच्या दशकस्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत 20 आहे.
22 या संख्येच्या दशक स्थानी असणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत किती आहे?
22 या संख्येच्या दशकस्थानी असणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत 2 आहे.
अगदी बरोबर सांगायला उत्तर. 22 या संख्येच्या एकक स्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यांची बेरीज किती आहे?
22 या संख्येच्या एकक स्थानी असणाऱ्या अंकाच्या स्थानिक किंमत व दर्शनी किमतीची बेरीज 4 आहे.
अगदी बरोबर आहे. 22 या संख्येच्या एकक स्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत याची वजाबाकी किती आहे?
22 या संख्येच्या एकक स्थानी असणाऱ्या स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत या संख्ये यांची वजाबाकी 0 आहे.
अगदी बरोबर आहे. 22 या संख्येच्या एकक स्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत याचा गुणाकार किती आहे?
22 या संख्येच्या एकक स्थानी असणाऱ्या स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत याचा गुणाकार 4 आहे.
अगदी बरोबर आहे. 22 या संख्येच्या एकक स्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत याचा भागाकार किती आहे?
22 या संख्येच्या एकक स्थानी ची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत याचा भागाकार 1 आहे.
अगदी बरोबर. पूर्ण तो उत्तर तो खूप छान द्यालाच बेटा. पुढचा प्रश्न, 22 या संख्येच्या दशक स्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत याची बेरीज किती आहे?
22 या संख्येच्या दशकस्थानी असणाऱ्या स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यांची बेरीज 22 आहे.
अगदी बरोबर आहे. 22 या संख्येच्या दशक स्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत याची वजाबाकी किती आहे?
22 या संख्येच्या दशकस्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत याची वजाबाकी 18 आहे.
अगदी बरोबर आहे. 22 या संख्येच्या दशक स्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यांचा गुणाकार किती आहे?
22 या संख्येच्या दशकस्थानी असणाऱ्या अंकाचा स्थानिक किमतीचा आणि दर्शनी किमतीचा गुणाकार 40 आहे.
अगदी बरोबर आहे. 22 या संख्येच्या दशक स्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यांचा भागाकार किती आहे?
22 या संख्येच्या एका स्थानी असणाऱ्या दशक स्थानी असणाऱ्या अंकाच्या स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीचा भागाकार 10 आहे.
दशक. अगदी बरोबर सांगायला. 22 या संख्येतील अंकाच्या बेरजेचा वर्ग किती?
22 या संख्येतील अंकाच्या बेरजेचा वर्ग 4 आहे.
22 या संख्येतील अंकाच्या बेरजेचा घन किती आहे?
22 या संख्येच्या अंकांतील बेरजेचा घन 8 आहे.
अगदी बरोबर आहे. आता मला सांग बेटा,
8 नाही, 64 आहे.
की 64 आहे, अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुला, 22 ही संख्या कोणत्या दोन वर्गसंख्येच्या दरम्यान आहे?
22 ही संख्या 16 व 25 या दोन वर्गसंख्याच्या दरम्यान आहे.
अगदी बरोबर आहे. बघा, खूप आत्मविश्वासानं तू उत्तर देत आहेस. 22 ही संख्या कोणत्या दोन घनसंख्येच्या दरम्यान आहे?
22 ही संख्या 8 व 27 या दोन घनसंख्यांच्या दरम्यान आहे.
अगदी बरोबर आहे तुझं उत्तर, आहे की नाही? तुला पुढचा प्रश्न विचारतो, 22चा पाचवा विभाज्य कोणता?
विभाज्य 22चा पाचवा विभाज्य 110 आहे.
हां, अगदी बरोबर आहे. 22चा दुसरा विभाज्य कोणता?
22चा दुसरा विभाज्य 44 आहे.
बरोबर आहे. 22च्या पाचव्या विभाज्याला, 22च्या पाचव्या विभाज्याला 22च्या पहिल्या विभाज्यानं भागल्याच्या नंतर येणारा भागाकार किती आहे?
22च्या पाचव्या विभाज्याला पहिल्या विभाज्याने भागल्यानंतर उत्तर 5 येते.
अगदी बरोबर आहे. एकदा टाळ्या वाजवा. खूप छान, खूप छान. 22 ही संख्या कितवी समसंख्या आहे?
22 ही 11वी समसंख्या आहे.
अगदी बरोबर आहे. 12 ही 11वी समसंख्या आहे. अगदी बरोबर आहे. 22 या संख्येतील एकक स्थानी असणाऱ्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यांच्या बेरजेच्या घनाच्या दशक स्थानी कोणता अंक आहे?
22 या संख्येच्या अंकांच्या बेरजेच्या स्थानिक किमतीचा व दर्शनी किमतीचा बेरजेचा घनाच्या दशकस्थानी 6 हा अंक आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. टाळ्या वाजवा संख्येसाठी. अतिशय छान छान संकर्षण उत्तर देत आहे. त्याला जर आपण असे किती जरी प्रश्न विचारले तर हा आमचा संकर्षण कमीत कमी 500-600 प्रश्न तयार करू शकतो. आणि याच्यामुळं काय होईल की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला गणित या विषयाची आवड निर्माण होईल आणि भविष्यातले शास्त्रज्ञ होतील, गणिततज्ञ होतील आणि यांचा उपयोग समाजाच्या कल्याणासाठी होईल. धन्यवाद. मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय रमेश जवळेकर सर, खरंच कारण दररोज ते उपक्रम, वेगवेगळे उपक्रम घेत आहेत आणि तुमचं पण आभार सर, धन्यवाद.
या ठिकाणी आमचे मित्र श्री साहेबराव चव्हाण सर हे तर मंगळवारी आमची शाळा डीमार्ट फाउंडेशनने दत्तक घेतलेली आहे. तर गणित विषयामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये अतिशय त्यांचं काम चांगलं आहे. ज्या ज्या ठिकाणी ते शिक्षक म्हणून काम होते, या आदरसोंड्यामध्ये सुद्धा ते शिक्षक म्हणून होते. नंतर जिल्ह्यामध्ये जे आडगाव पॅटर्न पूर्ण जिल्हाभर गाजले, त्यामध्ये सरचा खूप मोलाचा वाटा आहे. आणि आमच्या शाळेला भाग्य, ही शाळा त्यांनी मित्र असल्यामुळे दत्तक घेतली आणि गणित विषय हा विद्यार्थ्यांना सोपा कसा वाटते. आणि ते नेहमी म्हणतात, ज्या विद्यार्थ्यांना आयुष्यामध्ये गणित चांगलं, ते गणितामध्ये यशस्वी झाले म्हणजे जीवनातसुद्धा यशस्वी होतात. आत्ताच या ठिकाणी त्यांनी आमच्या शाळेतील विद्यार्थी संकर्षण नागोराव आहेर याची मुलाखत घेतली आणि ह्या विद्यार्थी आमचा लोणावळ्यालासुद्धा सर सिलेक्शन झालं होतं या विद्यार्थ्याचं. आणि नवोदयलासुद्धा थोड्या असं बाउंड्रीहून गेलेला विद्यार्थी, अतिशय हुशार विद्यार्थी, लोणावळ्याच्या परीक्षेला फक्त काही आट असल्यामुळे की त्याची परिस्थिती वगैरे त्यामुळे थोडं काही कारणास्तव. आणि आमची एक इच्छा आहे की हा विद्यार्थी विद्यानिकेतनसारख्या ठिकाणीसुद्धा जावा, थोडं वातावरणसुद्धा बाहेरचं मिळावं. अतिशय असे खूप विद्यार्थी या शाळेमधून घडत आहेत. तर या शाळेमध्ये आमचा सर्व स्टॉफ, विशेष करून यांना शिकवणारे आता सध्या कदम मॅडम, त्यानंतर चौथीला विशेष उपक्रम राबवणारे कराड मॅडम आणि नवोदय आणि स्कॉलरशिपची परीक्षा घेणारे आमचे चव्हाण सर हे सुद्धा अतिशय मेहनत घेतात. त्यानंतर लामदाडे मॅडम, त्याच्यानंतर कानडे सर आणि पवार मॅडम, हे सर्व शिक्षक आमचे या गावाला एक लाभलेलं वरदानच आहे सर आदरसोंड्याला. आणि अतिशय शाळा ही आमची तालुक्यामध्ये गुणवत्तेच्या बाबतीत भौतिक तर सुविधा आहे सर, सर्वांचं सहकार्य आहे, लोकसहभाग आहे, विद्यार्थीसुद्धा आता या ठिकाणी खूप छान कामाला लागले आहेत आणि आम्ही वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी तुमच्या सहकार्याने घेत आहोत. आणि काल तुम्ही जे सुचवलं होतं आम्हाला, गेल्या 1 तारखेला चव्हाण सरनी सांगितलं होतं की आपल्याला थोर गणिततज्ञ त्यांच्याबद्दल आपल्याला एक परीक्षा घ्यायची आणि तुम्हाला बक्षीस द्यायची म्हणे. तर त्या उपक्रमाचा आज हा परिपाक म्हणून या ठिकाणी तुम्ही मुलाखत घेतली. तुमचेसुद्धा या ठिकाणी विशेष म्हणजे या शाळेला आमच्या दर मंगळवारी केंद्रीय सर येतात. केंद्रीय सरसुद्धा गावामध्ये जे विद्यार्थी शाळेत येत नाहीत त्यांच्या पालकांना भेट देणं असो किंवा शाळेबद्दल तुमचं मत असो, हे छान अतिशय दोघं पण आमच्या शाळेला येतात आणि या गावासाठी निश्चितच त्यांचं खूप मोठं योगदान लाभलेलं आहे. आणि सर्व शिक्षकाचे, सर्व विद्यार्थ्याचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपवायचा सर, संपला असं जाहीर करतो. सर्वांनी एकदा.